नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल Sheti Mitra करतो आता खूप खूप स्वागत. जो चांद्यापासून बांध्यापर्यंतचा सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव आहे त्या सर्वांनी थंबनेल पाहितलं व त्या सर्वांनी टायटल सुद्धा वाचले. चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य सोयाबीन उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याची ही लाख मोलाची अपडेट. ज्या अपडेट अनुसार आता या 3 कारणांमुळे देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव हा इथून पुढे भविष्यात 100% होणार आहे 6000 पार. तर आपण सर्वांनी बघितलं तर सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची अपडेट आणि सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज की ज्या ब्रेकिंग न्यूज अनुसार आता या 3 कारणांमुळे देशांतर्गत बाजारामध्ये भविष्यात सोयाबीनचा बाजारभाव हा 100% होणार 6000 पार. पण अशी कोणती ती 3 कारणं की ज्या 3 कारणांमुळे आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव हा 100% होणार आहे 6000 पार. आणि याला जोडून सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव जो आहे तो सध्याच्या कंडिशनला विचारायला लागलाय की जर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव या 3 कारणांमुळे 6000 होणार असेल तर मग सोयाबीनचा बाजारभाव हा देशांतर्गत बाजारामध्ये 6000 होण्यासाठी आम्हाला आणखीन या ठिकाणी किती वाट पाहावी लागणार आहे. चला तर मग आपल्या मनातील या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचा आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात आता सविस्तर आणि अचूक उत्तर. या प्रश्नाचे अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ जरूर या ठिकाणी सुरुवातीपासून आता शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना हा व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला इथं एकदा लाईक करा. जास्तीत जास्त सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर व्हिडिओला या ठिकाणी शेअर करा. आणि आत्तापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सातत्याने या ठिकाणी पाहावयास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सध्याची ही लाख मोलाची ब्रेकिंग न्यूज. ज्या ब्रेकिंग न्यूज अनुसार आता या 3 कारणांमुळे देशांतर्गत बाजारामध्ये भविष्यात सोयाबीनचा बाजारभाव हा 100% होणार आहे 6000 पार.
मग अशी कोणती ती 3 कारणं की ज्या 3 कारणामुळे आता देशांतर्गत बाजारामध्ये भविष्यात सोयाबीनचा बाजारभाव हा 100% होणार 6000 पार आणि आपल्याला सोयाबीनचा भाव 6000 होण्यासाठी आणखीन किती वाट ही पाहावी लागणार, या महत्त्वाच्या प्रश्नांची आता एक एक करून या ठिकाणी जाणून घेऊयात आता सविस्तर आणि अचूक उत्तरे. तर चला मित्रांनो, आता आपल्या सर्वांना समजावून सांगतो ही महत्त्वाची 3 कारणं की ज्यामुळे देशातील बाजारात सोयाबीनचा बाजारभाव हा 100% होणार आहे या ठिकाणी 6000 पार. तर ही 3 महत्त्वाची कारणे आता खालीलप्रमाणे. पहिलं कारण अमेरिका. बघा मित्रांनो, अमेरिका हा ब्राझील नंतर जगातील सर्वात मोठा दुसरा सोयाबीन उत्पादक देश आहे. पण या ठिकाणी अमेरिकेचं आणि भारतातील सोयाबीनच्या बाजारभावाचं या ठिकाणी नातं थोडंसं वेगळं आहे. जिथं अमेरिकेमध्ये सोयाबीन हे विक्रीसाठी उपलब्ध होते सप्टेंबर महिन्याच्या अखेरीस, तर भारतामध्ये सोयाबीन विक्रीसाठी उपलब्ध होते ऑक्टोबर महिन्याच्या मध्यावरती. म्हणजे फक्त 2 ते 3 आठवड्याचा फरक आहे या दोन्ही देशांमध्ये. आणि अमेरिका व भारताचं सोयाबीन उत्पादनाचा विचार केला तर या सध्याच्या परिस्थितीत म्हणजे सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी या महिन्यांमध्ये जगातील कोणत्याही इतर देशाचं सोयाबीन मार्केटमध्ये येत नाही. याच्यामुळं या असणाऱ्या मार्केटवरती मक्तेदारी आहे या दोन देशांची. पण अमेरिकेचं सोयाबीन उत्पादन 1200 लाख टन तर भारताचं सोयाबीन उत्पादन जवळपास 100 ते 120 लाख टन. म्हणजे या ठिकाणी भारत हा अमेरिकेसमोर टिकाव धरू शकत नाही. शिवाय भारतामध्ये उत्पादित होणारं सोयाबीन सगळं भारतातच वापरले जाते, म्हणजे भारताचा रोल संपला. आता अमेरिकेमुळे मात्र देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीन भाव बदलतात, कारण दोघांचे सोयाबीन एकदाच येते. आता यंदाचं जर बघायला गेलं तर अमेरिकेनं काय केलंय, चीनसोबत 3 वर्षासाठी करार करून ठेवलाय. त्याची डिलिव्हरी आता डिसेंबरपासून सुरू होईल. फक्त करार केल्यामुळं सध्या भाव $11.50 प्रति बुशेल्स आहे. डिलिव्हरी सुरू झाली की भाव $12.50 ते $13 प्रति बुशेल्सपर्यंत जाईल. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या की अमेरिका फक्त इथं शांत बसला नाही, त्यानं भरपूर देशांसोबत आणखीन करार केले. तर त्याच्यामुळं आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनच्या भावातील जी तेजी आहे ती कायम राहणार आहे. आणि ही तेजी कायम राहिली की आपल्या देशात सोयाबीनचे भाव वाढणार. आणि म्हणूनच म्हटल्या जाते की अमेरिकेमुळे देशातील बाजारात सोयाबीनचा बाजारभाव हा आपल्याला 100% 6000 पार होताना दिसणार आहे. म्हणजे भविष्यात जर सोयाबीनचा बाजारभाव 6000 झाला तर त्या सर्वात मोठा सपोर्ट, आधार, हातभार हा अमेरिकेचा असणार आहे, एवढा मात्र विसर पडू देऊ नका.
दुसरं महत्त्वाचं कारण सोयाबीन उत्पादन, वापर व निर्यात. बघा मित्रांनो, जर मागच्या वर्षीचा विचार केला तर जवळपास आपलं सोयाबीन उत्पादन जे होतं तर ते आपल्याला माहीत आहे की 120-130 लाख टनांच्या आसपास होतं. त्यापैकी क्रशिंग वगैरे करून जवळपास एक 90-95 लाख जे आहे तर सोयाबीन निर्माण करण्यात आली. याच्यापैकी जवळपास एक 70 लाख टन सोयाबीनचा वापर भारतात झाला, जवळपास 20 लाख टन सोयाबीन निर्यात झाली, थोडीफार सोयाबीन शिल्लक आहे, त्याचा पण कॅरीओव्हर स्टॉक खूप मोठा नाही. पण यंदा झालंय कसं की यंदा सोयाबीनचं उत्पादन 90 ते 95 लाख टन होण्याची शक्यता आहे. मागच्या वर्षी शिल्लक साठा जवळपास नसल्यास जमा आहे. आता मला सांगा, 90 ते 95 लाख टन सोयाबीन म्हणजे सोयाबीन किती निर्माण होणार? जवळपास 70 लाख टन. आता भारताचीच गरज 70 लाख टन आहे, मग आपण या ठिकाणी वापरणार काय आणि विकणार काय हा महत्त्वाचा मुद्दा. त्यात पण बघा, भारतानं 2 लाख टन सोयाबीनचे ऑलरेडी कॉन्ट्रॅक्ट साईन केले, त्यापैकी बरीचशी सोयाबीन निर्यात सुद्धा केली आहे. म्हणजे आहे त्या असणाऱ्या उत्पादनात सुद्धा आता भोकाड पडले. म्हणजे इथून पुढचा जर विचार केला तर सोयाबीन या ठिकाणी वापर, निर्यात या सर्वांमध्ये आता अडचणीची शक्यता निर्माण झाली. शिवाय भारताचे जे सोयाबीन आहे ते नॉन GM आहे, म्हणजे अत्यंत क्वालिटीचे, याला मार्केटमध्ये विशिष्ट डिमांड आहे, त्याला प्रीमियर आहे. या सर्व घडामोडीचा विचार केला तर यंदाच्या वर्षी सोयाबीन उत्पादन भयंकर घटली आहे, वापर वाढला आहे, निर्यात वाढली आहे. अशा परिस्थितीत मागणी व पुरवठ्यात गॅप हा पक्का निर्माण होणार. सध्या आवक जास्त आहे म्हणून काय तुम्हाला गॅप दिसणार नाही, पण मार्च महिन्यानंतर असा गॅप निर्माण होणार आहे की जो गॅप 100% सोयाबीनच्या दराला सुरुवातीला 5.5 व त्यानंतर 6,000 घेऊन जाताना दिसणार आहे. असं झालं तर आश्चर्य वाटायला नको. सोयाबीनचा त्यात सर्वात मोठा हातभार असणार आहे आणि सोयाबीनचा भाव सोयाबीनवरती अवलंबून असतो, कारण 100 किलो सोयाबीन असेल तर 82 किलो तर सोयाबीनच निघते. तिसरं आणि शेवटचं जे कारण आहे मित्रांनो, तर देशातील यंदाचं घटलेलं सोयाबीन उत्पादन. तर बघा, मागच्या वर्षीचा शिल्लक साठा जवळपास 0, यंदाचं सोयाबीन उत्पादन घटले. यामागचं कारण, पहिलं कारण म्हणजे काय की सुरुवातीला पेरणी 4% घटली. ज्यावेळेस या ठिकाणी शेवटच्या टप्प्यात सोयाबीन आता परिपक्व होण्याच्या अवस्थेत होतं त्यावेळेस पाऊस खूप पडला आणि त्याच्यामुळे उत्पादकता घटली, जे सोयाबीन निघाले ते डॅमेज निघाले. मग अशा परिस्थितीमध्ये काय झाले की सोयाबीन उत्पादन 20-25% घटू शकते. आता सोयाबीन उत्पादन घटणार म्हटलं की मागणी आणि पुरवठ्यात गॅप निर्माण होणार. शिवाय आपण जर बघितलं तर सध्याच्या कंडिशनला भावांतर योजना मध्य प्रदेशमध्ये लागू आहे, तिथं सगळी खरेदी सरकार करायली, म्हणजे बाजारातला सगळा पुरवठा सरकार स्वतःकडे घ्यायली. इतर राज्यांमध्ये महाराष्ट्र, तेलंगणा, राजस्थान, कर्नाटक इथं सरकार विकत घ्यायली, म्हणजे मार्केटमधलं सगळं सोयाबीन सरकार काढून घ्यायली. यामुळे आपोआपच मागणी पुरवठ्यात गॅप निर्माण होत आहे. हा गॅप असाच राहणार.
आणि तुम्हाला गॅरंटीने सांगतो, हा जो गॅप आहे यंदा ब्रिज होणार नाही आणि याच्यामुळे तुम्हाला सांगतो की सोयाबीनचा भाव भयंकर तेजी भविष्यात दाखवणार आहे. मग अशा परिस्थितीमध्ये सोयाबीनचा भाव हा एप्रिल मे मध्ये 6000च्या आसपास पोहोचला तर आश्चर्य वाटायला नको. तर लक्षात घ्या मित्रांनो, ही 3 महत्त्वाची कारणं आहेत ज्यामुळे भविष्यात सोयाबीनचा भाव 6000 होऊ शकतो. कशा पद्धतीने परिदृश्य राहील तर लक्षात घ्या, जानेवारी ते मार्च महिन्याच्या दरम्यान सोयाबीन भाव पातळी 5000 ते 5500च्या दरम्यान राहू शकते आणि एप्रिल ते जूनच्या अखेरीपर्यंत सोयाबीन भाव पातळी 5.5 ते 6000च्या दरम्यान राहू शकते. याचे 200 प्लस मायनस होऊ शकते. मग अशा परिस्थितीमध्ये सोयाबीन विक्रीचा विचार आपल्याला करणं स्वाभाविक आहे. जे थांबवू शकतात त्यांनी थांबलं तर 5.5-6चा भाव मिळेल. ज्यांना रिस्क नको वाटते त्यांना हमी भावावर सोयाबीन विक्री करा आणि ज्यांना सध्या पैशाची गरज आहे त्यांनी काय करा, 50-50% दोनदा करून सोयाबीन विका, ज्यामुळे होईल आपला या तेजीत 100% फायदा. आता हा संपूर्ण व्हिडिओ होता ज्यात मी स्पष्टपणे सगळ्या गोष्टी आपल्यासमोर मांडल्या. व्हिडिओमधील माहिती जी आपल्यासमोर सादर केली ती तुम्हाला कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. काही प्रश्न विचारायचे असतील तर या ठिकाणी विचारा कमेंट सेक्शनच्या माध्यमातून. येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून मी प्रामाणिकपणे सोल्युशन करण्याचा एक प्रामाणिक प्रयत्न करत राहील. आता भविष्यात देशातील बाजारात मग जो सोयाबीनचा भाव आहे तो कसा बरं राहणार याच्याबद्दल अधिक व अचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया पाहत रहा आवडते यूट्यूब चॅनल Sheti Mitra. व्हिडिओमधील माहिती मला वाटते आपल्या सर्वांना मनापासून आवडली म्हणून व्हिडिओस लाईक करा आणि जास्तीत जास्त सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओला शेअर करा आणि चॅनलला एकदा सबस्क्राईब करून नक्की नोटिफिकेशन बेलला ऑल करून घ्या. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो आता सतत. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल Sheti Mitra मिळत राहील सातत्याने. तोपर्यंत तमाम शेतकरी मित्रांचे आणि सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओत आपला मित्र उदय मनापासून व्यक्त करतो आपल्या सर्वांचे या ठिकाणी खूप खूप आभार.